आता मामाने मासे व्यवस्थित डाळले, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित सगळे मासे बघायला. मित्रांनो आपल्याला हे बघा, हे एक टुना मिळाला आहे आणि हा बघा या जिवंत एक मोडूस आहे, आपण बघू शकता अजूनही जिवंत आहे. आणि ही एक सुरमई मगाशी मिळालेली, त्यानंतर हा ताडूसा, त्यानंतर हे खूप सारे मासे आपल्याला आज मिळाले. तर मित्रांनो आपल्याला आतापर्यंत एक ही एक सुरमई मिळाली आहे, त्यानंतर हा टुना fish एक तीन चार पाच सहा असतील आणि एक गाबा मिळाला आहे. त्याच्यानंतर एक पॅरट fish मिळाला आहे, एक दोन पॅरट fish मिळाले, इकडे एक आहे. तर मित्रांनो आज आपण जाणार आहोत खूप खोल समुद्रामध्ये सुरमईच्या मासेमारीसाठी. मित्रांनो खरोखरच सांगतोय, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असताना लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच मासेमारी संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे मासेमारीचा. खरोखर तुमच्या सगळ्यांचा आवडता विषय आपण घेऊन आलोय, सुरमईची मासेमारी. आणि व्हिडिओ नक्कीच मला आवडेल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला लगेच चालू. तर फायनली आपली समुद्रातली सफर चालू झालेली आहे. अशाच लाटा, मोठमोठ्या लाटा झेलत आपल्याला समुद्रामध्ये जायचं. बोटीच्या समोरील जर भागात आपण बघितलात नाळीकडे, तर तुम्हाला अंदाज येईल की समुद्रामध्ये किती मोठ्या प्रमाणात सध्या लाटा आहेत त्या. आणि बोट आपली एकदम हलते, असं थोडंसं अवघडल्यावरी वाटते मला पण. आपण आत्ताच बाहेर पडलो आहे थोड्या वेळापूर्वी आणि तेव्हा वारा नव्हता, पण आता थोडासा वारा झाला आहे आणि लाटांची उंची पण वाढलेल्या दिसत आहे, त्याच्यामुळे बोट थोडीशी रोलिंग होते. अजूनही जवळपास आपल्याला दोन ते तीन तासांचा प्रवास करायचा आहे, कारण आपल्याला खूप म्हणजे जवळपास वीस ते तीस किलोमीटर लांबपर्यंत जायचं आहे, जेणेकरून आपल्याला तिकडे अठरा ते वीस वावापर्यंत पाणी मिळेल. कारण मासा कुठल्या लाईनला मिळतोय, कुठे त्याची चाल आहे, कुठल्या दिशेने तो चालतोय, हे सगळं बघणं महत्त्वाचं असतं, तेव्हाच आपल्याला मासे मिळतात. तर फायनली आपण fishing स्पॉटपर्यंत पोचलो आहे आणि इथे जे बसले ते जोशी काका आहेत, आपले जे साईडला दिसत आहेत ते, आणि लाल टोपी घालून आहेत ते प्रमोद काका आहेत, मागे दिलीप काका पण असेल, त्यांना पण दाखवेन. आणि आत्ताच आम्ही जस्ट जाळी मारायला सुरुवात केली. जवळपास जाळी मारायला एक तास लागतो, बरोबर एक तासामध्ये आपली जाळी मारून होतील. हे जाळ्यांना प्लोट करण्यासाठी आपण प्लोटर्स लावले समोरचे, आणि ह्या ज्या रिंग आहेत त्या आपण जाळ्यांना खाली ठेवण्यासाठी लावलेल्या आहेत. थोडासा पाऊस आला आहे म्हणून हे शेतकरी रेनकोट आपण घातलेले आहेत, जे ब्लू कलरमध्ये दिसत आहेत ते. आणि खरोखरच खूप कामाची गोष्ट आहे, एक शंभर रुपये खर्च होतात पण आपण पूर्ण सेफ राहतो त्यामध्ये. चला आता मम्मीने डबा दिला आहे, तो डबा थोड्या वेळ आता आपण खाऊया.
ह्या मुला ह्या
रात्रीच्या वेळेला काय ऑप्शन नसतं, त्याच्यामुळे आपण चपाती काय पुऱ्या दिल्यात आणि थोडीशी भाजी दिली, तर आपण जेवूया.
हा भात भात ह्या झालो.
इकडे बघा सगळ्यांनी डबे आणलेले आहेत. ते भात आणलाय प्रमोद काकाने, आणि आणि काय आणलं,
भात आणलं हो. हे हे करगा आमटी.
सरंग्याची आमटी आणली. वा मामा तुम्ही काय आणलात?
आमच्याकडे गणपती असल्यामुळे भाजी चपाती.
भाजी आणि चपाती, वा छान.
हो.
मामा हो चपाती घे.
हो
हो चपाती घे आबा त्यांका चपाती दी.
हाड बाबा, ओके, thank you. तर मित्रांनो, रात्रीचं जेवण वगैरे आपलं सगळं झालेलं आहे आणि आता थोडा वेळ आता अंधार पडत आला आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ आता स्क्वीड म्हणजे जी माकुल आहे ना, माकुल पकडण्याचा आपण प्रयत्न करू, बघूया. तर मी येतानाच या गाऱ्या घेऊन आलो होतो येताना, बरोबर, ज्या गेल्या वर्षीच्या आहेत, अजून नवीन घेतल्या नाही आहेत. तर आता बघूया आपल्याला काय मिळतंय. तर मित्रांनो, अर्धा ते पाऊण तास झाला आणि मी माकुल करत होतो. मला फक्त एवढ्या वेळामध्ये फक्त एक माकुल मिळाली, ती पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक स्मॉल साईजची माकुल आपल्याला इथे भेटली आणि इथे आजूबाजूला कुठेच काही दिसत नाही बघा. नाही तर पाण्यावरती जर माकुल असेल ना तर लगेच समजतं. तर आपण आता एक तासभर विश्रांती घेऊ आणि त्यानंतर मग कंटिन्युअसली fishing परत करू. किंवा बारा वाजता आपण, आता वाजले जवळपास साडेनऊ, साडेआठ साडेनऊ झाले असतील आणि बारा वाजता आपल्याला जाळी वडायला पण घ्यायची आहेत. तर अकरा एक वाजता उठून नंतर परत एकदा माकुलसाठी ट्राय करू. नंतर मग जाळी का आपण मारलेली तर ते खेचणार आहोत, ते सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. रात्रीचे बारा सव्वा बारा झालेले आहेत आणि आम्ही आता जाळी ओढायला घेतोय. पुढे पुढे खूप मजा येणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्युअसली पाहिलात ना खरोखरच तुम्हाला खूप मजा येईल. मित्रांनो, पहिले दोन मासे आपल्याला भेटले, आता पुढे पुढे जाऊ तसे मासे बघायला मिळतील. मित्रांनो, अजून एक मासा मिळाला आपल्याला, त्याला वाटवण्याचं काम सध्या चालू आहे. सगळे मासे एकदाच दाखवेल, शेवटी नंतर त्यांच्या माशांची नावं सांगते. त्यानंतर परत एकदा एक बुगडी आली आहे तिथे आणि हा एक इथे पोपट आला आहे. आतापर्यंत आमची एक सहा सात जाळी ओढून झालेली आहेत. जोशी काका पुढे आहेत, त्यांच्याकडे बार आहे पूर्ण, जे मेन लीड घेत आहेत, आणि मागे प्रमोद काका बसले आणि त्याच्या मागे मी बसलो आहे. तिघांचं ओढण्याचं काम चालू असल्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा माझा जास्तीत जास्त प्रयत्न आहे. आता हा बघा, हा पोपट fish आहे, म्हणजे पॅरट fish आपल्या इंग्लिश भाषेमध्ये. दिलीप काका पाठवत आहेत. मासा येताना मित्रांनो पुन्हा गुरफटून येतो जाळ्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला सोडवण्याचं काम म्हणजे वाटवण्याचं काम हे मेन असतं.
हे बघा, त्यांनी प्रॉपरली आपली टेक्निक वापरून व्यवस्थित त्या माशाला काढतायत बघा आता जाळ्यातनं बाहेर. इतर वेळा काय होतं, जास्तीत जास्त जे नवीन तांडेल झाले आहेत त्यांनी ते सुरीचा वापर करतात मासा काढण्यासाठी. म्हणजे हे जे आशिया आहे हे आशिया तोडून काढतात, पण असं इथे नाही आहे. चला तर मित्रांनो, फायनली आपण ज्यासाठी आलोय, ज्या माशासाठी, सुरमई माशासाठी, तो सुरमई मासा आपल्याला पहिलाच आता भेटलेला आहे. आणि बाकीचे जे मासे आहेत ते इथे सगळे ठेवलेले आहेत. तरी आमची जवळपास सहा सात आठ नऊ जाळी आतापर्यंत ओढून झालीत. अजूनपर्यंत आपल्याला म्हणजे टोटल बावीस जाळी ओढायची आहेत. हे जवळपास तेरा जाळी अजून आपली बाकी आहेत. तर पुढे खूप पुढे खूप मजा येणार आहे. तर नक्कीच स्किप करून बघू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सगळे मासे बघायला मिळतील. मित्रांनो, समोरच आपण बघू शकता एक वेगळ्या प्रकारचा मासा आपल्याला भेटला आहे. त्याला गाबा मासा असं म्हणतात. खूप मोठा आहे, जवळपास एक चार पाच किलोचा दरम्यान असेल. आणि तरी आपल्याला अजून मासे मिळाले, मधल्या वेळेमध्ये दाखवायला मिळाला नाही. तर त्याला वाटवण्याचं सध्या काम चालू आहे. बघा केवढा मोठा आहे. लाईट विरुद्ध दिशेमध्ये असल्यामुळे आपल्याला बघायला मिळत नाही व्यवस्थित. दिलीप, okay okay. मित्रांनो, आता रात्रीचे वाजले जवळपास एक दीड आणि आमची अर्धी जाळी ओढून झालेली आहे. आणि आता एक पंधरा ते वीस मिनिटं आम्ही रेस्ट करणार आहोत आणि त्यानंतर परत जाळी ओढायला घेणार आहोत. अर्धी जाळी आपली ओढून झाली हे समजायचं कसं, तर हा जो बावटा आहे, हा जो प्लोटस आहे लावलेला, ते त्याच्यावरनं समजलं की तो मिडलला लावला जातो एक, आणि एक शेवटी एंडला लावला जातो. त्याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो की आपली अर्धी जाळी ओढून झालेली आहे म्हणून. हे बघा, आता आपण बघू शकता बोटीमध्ये पण जाळ्या जाळी तुम्हाला दिसत असतील अर्ध्यापर्यंत आलेली, आणि बाकीचे जे मासे आहेत सगळे ते तिथे ठेवलेत. तर मित्रांनो, आपल्याला आतापर्यंत एक ही एक सुरमई मिळाली आहे. त्यानंतर हा टुना fish एक तीन चार पाच सहा असतील, आणि एक गाबा मिळाला आहे. त्याच्यानंतर एक पॅरट fish मिळाला आहे, एक दोन पॅरट fish मिळाले. इकडे एक आहे आणि हा इथे एक आहे. असं आतापर्यंत आपली अर्धी जाळी ओढून झाली आणि अर्ध्या जाळ्यांना फक्त एवढे मासे आपल्याला मिळाले. आता उत्सुकता राहील की पुढे काय काय मिळतंय, तर पुढे काय मिळतंय हे बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्युअसली पहा. आजूबाजूला बघत असाल तर संपूर्ण इकडे काळोख दिसतोय, आजूबाजूला काही दिसत नाहीये. मध्ये तरी एक हे बघा, इथे एक लाईट दिसते, म्हणजे इथे बोट असण्याची शक्यता आहे. आणि हे बघा, ही एक लाईट दिसते बाहेर, तिथे एक बोट असण्याची शक्यता आहे. त्यानंतर ही एक इथे जवळपास तुम्हाला सांगू की एक आम्ही अठरा ते वीस वाफ पाणी असेल.
पाणी पडाक नाही ना.
तर मी जवळपास एक वर्ष गॅप टाकून नंतर समुद्रामध्ये आलो, तर थोडंसं अनकम्फर्टेबल फील करतोय, सगळंच शूटिंग करायला मिळत नाही आहे. तर जेवढं जास्तीत जास्त होईल ना तेवढं जास्तीत जास्त दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. आतापर्यंत जर आतापर्यंत जे आपण बघितलं आणि ते जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की मला एक लाईक करा, त्याच्यामुळे माझं प्रोत्साहन वाढेल, कॉन्फिडन्स लेवल वाढेल. त्याच्यामुळे सांगतो एक लाईक करून आम्हाला प्रोत्साहित करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे सर्व व्हिडिओ हे आता मासेमारीचेच असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर मासेमारीचे शौकीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, थोडा वेळ आराम केल्यानंतर आम्ही आता तीन वाजता उठलो आहे परत, आणि परत एकदा मासे गावाला मिळायला सुरुवात झालेली आहे. इथे आता पोराटा मिळाला आहे ना, क्लिप पोराटो ना, पोराटे मिळाले दोन. पहिला एक मिळाला होता, ते लोक शूटिंग नाही केली कारण तो सवडा होता, लवकर झाला होता. आणि हा आता जाळ्यामध्ये पूर्ण गुरपटला आहे म्हणून त्याला वेळ लागेल म्हणून मी मोबाईल काढला. तर दोन पोराटे आतापर्यंत मिळालेत. आता अजूनपर्यंत आता आम्ही जाळी ओढायला चालू केल्यापासून आम्ही फक्त दोन जाळी ओढलीत, अजून दहा जाळी बाकी आहेत. त्या दहा जाळ्यांना काय मिळतंय हे आता पुढे पुढे आपल्याला समजेल. मित्रांनो, त्यानंतर लगेच आपल्याला अजून दोन परत पोराटी मिळालेत आणि तेही जिवंतच आहेत. याचा अर्थ काय की आता आता मिळत आहेत, आम्ही थांबलो याचा काहीतरी फायदा झाला आम्हाला. एकदम फ्रेश आहेत, आपण बघू शकता. मित्रांनो, समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये कधी काय मिळेल हे सांगू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण व्हिडिओ स्किप करू नका, स्किप न करता कंटिन्युअसली पहा. त्यानंतर अजून एक परत मिळाला आहे, आता बॅक टू बॅक मिळायला चालू झालं आहे. आता खरी मजा येणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. फक्त पाच मिनिटामध्ये ना पाच ते सहा मासे आपल्याला मित्रांनो मिळाले. आत्तापर्यंत पाच ते सहा मासे मिळाले फक्त पाच ते सहा मिनिटामध्ये. तर इथे अजून एक ताडूसा मासा भेटलेला आहे, दाखवतो मी, वाटवून होते. समोर वाटवण्याचं काम जे आहे ते प्रमोद करतोय, त्याचा हात बसलेला आहे त्याच्यामुळे सुपरफास्ट इथे काम होत आहे. आणि समोर जोशी काका बसले, ते जाळी ओढतायत पुढे. खरं तर जाळी ओढताना थोडंसं दाखवायला पाहिजे होतं, पण कॅमेरा बंद नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय. इथे दिलीप काका पण पोझिशन घेऊन उभा आहे. म्हणजे मासे वाटवण्याचं काम मेन आहे, जाळी ओढण्याच्या पेक्षा मासे वाटवणं हे एक कला आहे आणि ज्याला ही कला जमली तोच खरा मच्छीमार. हा बघा एवढ्या मोठ्या साईजचा आहे, आपण बघू शकता.
ताडूसा जरी दिसायला मोठा असला तरी तो बघा जरा, बघ. बरोबर
मोठे जरा असा काढ आता तुका हातार मासा काढ.
हा बघा, एवढ्या मोठ्या साईजचा आहे. यायला नाही. तर मित्रांनो, आपल्याला अजून एक मोरी मासा मिळालेला आहे आणि या माशांमध्ये सगळ्यात वेगळा मासा हाच असेल माझ्या मते आणि चांगल्या साईजचा आहे, मोठा आहे. बघा, आपण बघू शकतो. नंतर दाखवेन जवळ जाऊन. तर दिलीप काका आता त्याला वाटवतोय. जोशा काका आणि प्रमोद काका पुढे आहेत. जाळी ओढण्याचं काम अजूनही चालू आहे. तर अशा प्रकारे ही जाळी ओढली जातात. आणि हा बघा केवढ्या मोठा साईजचा आहे. जवळपास हा पाच ते सहा किलोचा मासा आहे आणि खूप सुंदर, बरं वाटलं. मित्रांनो, शेवटचं एक ते दोन जाळे अजून फक्त बाकी आहेत आणि आता आम्हाला अजून एक मासा मिळाला आहे. माझ्यामते तो पोराटाच असेल. जवळपास आता ते सात ते आठ पोराटे झालेले आहेत जमा. तर पुढे जाऊ, बघूया आता काय मिळतं ते. तर मित्रांनो, फायनली आपली सगळी जाळी जी आहे ती ओढून झालेली आहेत आणि आपल्याला त्यानंतर पण दोन ते तीन मासे अजून मिळाले, ते पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपल्याला हे बघा, हे एक टुना मिळाला आहे आणि हा बघा, या जिवंत एक मोडूस आहे. आपण बघू शकता अजूनही जिवंत आहे. आणि ही एक सुरमई मगाशी मिळालेली, त्यानंतर हा ताडूसा, त्यानंतर हे खूप सारे मासे आपल्याला आज मिळाले. आता मामाने मासे व्यवस्थित डाळले, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित सगळे मासे बघायला मिळत आहेत. बघा, थोड्याशा लाटा आहेत, त्याच्यामुळे कॅमेरा इकडे तिकडे हलतोय. हा बघा, हा तो मगाचा गाबा मासा आहे ना, केवढा मोठा भेटलाय तो बघा. आणि हे बघा माशांची साईज बघा, सगळे दीड किलो, दोन किलो, तीन किलो, पाच किलो, सहा किलोपर्यंत आहेत.
मोबाईल मोबाईल पाठीमागेच आहे ना सगळीकडे बरोबर आहे.
हे बघा, एकदम जवळून दाखवतो.
हे मामा मध्ये बाजू खाली बघा काही ठेवलेलं आहे आणून सफेद कागद होतो थंयच होतो.
हे पोराटे आहेत. तर मित्रांनो, फायनली आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आपण बोट स्टार्ट करून आता परत बंदरामध्ये चाललोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.